या ज्या ॲलर्जीज होतात, fungal infection जे मी म्हटलं, काय नेमकं याच्यामध्ये फरक आहे आणि ते मला झालंय हे कसं एखाद्याने ओळखलं पाहिजे?
बरोबर. हां, तर अ, जे गजकर्ण आहे किंवा नायटा आहे, तर फंगस म्हणजे बेसिकली बुरशीचा प्रकार आहे आणि आपल्या त्वचेचे जे वरचे लेयर्स असतात, ज्याला एपिडर्मिस म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तो वाढतो आणि त्याच्यातून तो त्रास निर्माण होतो.
हं. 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 अच्छा. हं.
तर अ, ते एकाच आजाराची वेगवेगळे नावं आहेत, गजकर्ण, नायटा किंवा खरूज आपण म्हणतो.
बरं. हं.
आणि अ, त्याचे सिम्प्टम्स म्हणजे कसं की ते एक लाल चट्टा म्हणून त्याची सुरुवात होते.
हं.
खाज अतिशय असते, पेशंट खूप अ, अनकम्फर्टेबल असतो आणि खूप तीव्रतेने ती तो पसरतो. म्हणजे अगदी दहा पंधरा दिवसात एक अ, छोटासा जर पॅच असेल, से वाटाण्या एवढा, तर त्याचं कॉइन शेप्ड आणि असं गोल-गोल फॉर्ममध्ये तो वाढत जातो.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे त्याला रिंगवर्म पण म्हटलं जातं.
राइट. हं.
अँड अ, परत जिथे घाम जास्त साचतो, जिथे हवा लागत नाही, असे जे एरियाज आहे आपले, तर प्रायव्हेट पार्ट्स जे आहेत ते सगळ्यात कॉमन आहे जिथे त्याची सुरुवात होते.
हं. आणि लोकं याबद्दल बोलायला लाजतात सुद्धा.
हो, बरोबर.
एक्झॅक्टली. हं.
कारण ते थोडंसं ऑकवर्ड फील करतात अ, सांगायला, हेल्प घ्यायला आणि मग अ, घरगुती इलाज अ, टू सी काही त्याच्यामध्ये फरक पडतोय का?
हं, हं.
त्या प्रोसेसमध्ये ते वाढतं आणि मग ते बाकी वरती, खाली कुठेही कितीही ते पसरू शकतं.
हं. पण मग या कुठली अशी लेव्हल आहे की ज्यावेळेस एखाद्याने विचार केला पाहिजे की नाही आता डॉक्टरकडे जायची वेळ आली आहे या पर्टिक्युलर फंगल इन्फेक्शन्समध्ये?
हो, तर सुरुवातीला जेव्हा तो पॅच से एक एक कॉइन शेप्ड जरी असेल किंवा थोडासा मोठा आणि खाज आहे, जी कमी होतच नाहीये आणि त्या स पॅचची साईज पण वाढतेच आहे ग्रॅज्युअली, तर तेव्हा you should take help.
हं. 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 हं, हं.
कारण मग कसं आहे की अ, ती ट्रीटमेंट पण मग शॉर्ट असते.
बरं. हं.
पटकन इलाज होतो, पेशंटही पटकन बरा होतो.